श्रीमंत मानाचा कसबा गणपती मंडळातर्फे विविध धार्मिक कार्यक्रमाने गणेश जयंती मोठ्या उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. सकाळी 8 वाजता मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब मुस्तारे यांच्या शुभ हस्ते मल्लिकार्जुन मंदिर येथे कसबा गणपती श्रींची प्रतिकात्मक चांदीच्या मूर्तीची पूजा झाल्यानंतर पालखी मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. मिरवणूक मार्गावर भाविक भक्तांच्या हस्ते श्रींची पूजा आरती करण्यात आली. भक्तांच्या वतीने गुलाब पुष्पांची उधळणही करण्यात आली. तत्पूर्वी सकाळी 6 वाजता श्रींचा अभिषेक व महापूजा आदी धार्मिक विधी संपन्न झाले. सकाळी 8 वाजता गिरीस्वामी, सिद्धूस्वामी, विशाल स्वामी यांच्या पौरोहित्याखाली श्री व सौ शुभांगी विश्वनाथ कुदरी, श्री व सौ रेणुका संगमेश गुंगे, श्री व सौ सुनीता उमाकांत म्हेत्रे, श्री व सौ वैष्णवी संकेत मानसुखकर, श्री व सौ प्रतीक्षा विरेश भट्टे या दाम्पत्यांच्या हस्ते गणेश याग होम हवन सुरुवात झाले. या प्रसंगी श्री सिद्धेश्वर यात्रेचे प्रमुख मानकरी सागर हिरेहब्बू, माजी नगरसेवक नागेश भोगडे, माजी स्थायी समिती सभापती केदार उंबरजे, भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे या सर्व मान्यवरांनी गणेश जयंतीनिमित्त कसबा गणपती श्रींचे दर्शन घेतले.